शेतकरी दादा युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत तर मित्रांनो आज आपण बघणार सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील ला आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील ला आजचे ला सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आज वर शनिवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज लातूरमध्ये ला चार लाचाराचा सातशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे नवीन आले असा तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो लातूर जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये